रोज 2 अंजीर खाण्याचे 15 फायदे. 1. अंजीरमधील फायबर पचनक्रिया सुरळीत करते, यामुळे बद्धकोष्ठता कमी होते. 2. अंजीर कोलेस्टेरॉल कमी करून हृदयाचे आरोग्य सुधारतो, त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. 3. यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर असते, त्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. 4. अंजीर आयर्नचा चांगला स्रोत आहे, त्यामुळे रक्तशुद्धी होते आणि हिमोग्लोबिन वाढते. 5. नैसर्गिक साखर असल्याने अंजीर ऊर्जा वाढवतो, थकवा कमी करतो. 6. अंजीर पचन एन्झाईम्सची निर्मिती वाढवतो, त्यामुळे अन्न नीट पचते. 7. यातील अँटीऑक्सिडंट्स शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, त्यामुळे संक्रमणाचा धोका कमी होतो. 8. पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवतो, त्यामुळे बीपी असणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे. 9. अंजीर त्वचेला पोषण देतो, त्यामुळे त्वचा चमकदार व मृदू राहते. 10. अंजीरमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, त्यामुळे ते मधुमेह रुग्णांसाठी योग्य असते. 11. यातील फायबर मेटाबॉलिझम सुधारते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. 12. अंजीर लिव्हर डिटॉक्स करण्यात मदत करतो, त्यामुळे यकृत निरोगी राहतो. 13. हे डोळ्यांचे आरोग्य राखण्यासाठी उपयुक्त असते, त्यातील व्हिटॅमिन ए डोळ्यांना पोषण देते. 14. अंजीर मानसिक तणाव कमी करतो, त्यामुळे शांत झोप लागते. 15. यामध्ये हाडं, मेंदू व त्वचेसाठी आवश्यक असणारे जीवनसत्वे असतात, त्यामुळे एकूण आरोग्य सुधारते.